मी आणि ताईला कंटाळा आलता, तर ताईने डीमार्टला गेली तर ताईने पिझ्झा बेस आणलेला. ताई बोलली चला आपण पिझ्झा बनवू. तर आम्ही अख्खी पिझ्झा तयार केले. तर इथं आमची स्टफिंग तयार आहे, म्हणजे कांदा, शिमला मिरची, टोमॅटो टोमॅटो असं सॉस बीस तयार आहे. आता आम्ही बनवूया. आता मी तुम्हाला दाखवतो किती वाजले. सगळ्या आजचं वाजल्या दहा.
एक आणि तीन, एक आणि तीन. चला आपण बनवूया.
चीज, मोझरेला चीज,
इकडे बघ ना, अख्खी वितळलेली.
जुगाड बटर आहे, नाही दिसत हा मा आता दिसला.
अरे सगळी वितळलेली ना. मी काय केलं माहिती का, वितलून दिली सगळी ना.
हम्म
मग डबा घेतला आणि त्याच्यात सगळी हलू हलू असं सेट केला ना, फ्रीझर मध्ये ठेवला डायरेक्ट सेट.
दोघी बनवतो पिझ्झा आणि ती तिघं पण झोपलाय. आता बनवायला येऊ चला मग. आता आमची रेसिपी काय चालू आले बघा. आमची ताईची रेसिपी तुम्ही जर आवडली असेल तर बनवू पण शकता, पण आम्ही एवढं दाखवलं तुम्हाला कसं मिक्स केलं आम्ही.
आमच्याकडे फोन नव्हता भेटला म्हणून आमच्याकडे जेव्हा झाला तेव्हा तेव्हाच फोन भेटला. काय करायचं आम्ही पण आम्ही अशी बनवतो हो. <laughs> तुम्ही कशी बनवता ते माहित नाही, आम्ही अशी बनवतो. आम्हाला पटतं आमची लय वेगवेगळ्या रेसिपी असतात ना, असं नको नाही.
हम्म
आवरा काउन्सर आहे ना का तो त्याला व्हिडिओ बनवायला सांगली तर जाऊन तिकडे झोपला, आला नाही पण व्हिडिओ बनवायला.
एक पिझ्झा बनवून झालाय, तर थांब तुम्हाला दाखवतो. गाईज बघा जुगाड. तर गाईज आमचं बाबू पण नाही बोल. Hi guys.
Hi guys.
बाबू तू पिझ्झा खाणार? खाणार खाणार का? खाणार हा खाणार हा हा हा.
गाईज आमची पिंकाई झोपत उठली आहे.
तर इकडे बघा, तर इकडे बघा
चल
कसा वाटला.
मस्त.
बोल बाबू बोल.
दुसरा पिझ्झा ठेवला आहे.
आम्ही आज आम्ही अचानक आमचा झाला प्लॅन पिझ्झा खायचा नाही का, तो पण आम्ही दोघीच, तिने नाही ती झोपलेली.
हम्म
पिझ्झा पिझ्झा खायचा प्लॅन झाला तर पटापटी लागला. आम्ही भांडी असतो, कांदा बिंदा कापला असतो की आपण बरं पिझ्झा बनवू.
यो कांदा मिनी कापले, टोमॅटो पण मिनीच कापले.
हा सगळा हा सगळा आहे ना इनीच घे, इनीच इनीच
हम्म यो क्रेडिट म्हणत जायला पाहिजे.
तुलाच घे.
हम्म.
दाखव ना बाबू बघ कसं करतात.
आणि आम्हाला लय कटाळा, आम आम्ही असेच करतो. आम्हाला कटाळा आला ना का आम्ही असेच करतो पिझ्झा,
आम्ही कधी कधी रातचे उठत
असेच करतो. पण इथनं आमच्याकडे फोन नसतो
मग आम्ही काढलास.
तुम्हाला बस बस आम्ही केलेलं असं काय बी रातचे तुम्हाला नक्की दाखवले असतं.
चल त्याला वाटला गाड्या जिजूंसाठी गाडी आली तर त्याला वाटला पप्पाला.
पप्पाला ये
देख मला सांग. ताम पण नाही का?
आपण शिजून दिला बाबा. बाबा पाहिजे. अजून असं करता. बघ. अजून एबीसीडी बोलून दाखव. मागच्या.
कितीला बनवलं घेतलेलं, कितीला झालं बघा. गाईज, आमचं पाच पिझ्झा झाले आहेत.
नाही दिसणार.